नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस जून सायंकाळचे साडेसहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहणार आहोत की आज रात्री तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यामध्ये राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम मान्सूनबाबत बोलायचं झालं तर हवामान विभागाने आज दिलेल्या अपडेटनुसार राज्यातील राहिलेल्या उत्तर महाराष्ट्र किंवा मराठवाडा जो काय भाग होता उत्तर महाराष्ट्राच्या आसपासचा या ठिकाणी मान्सून पुढे सरकलेला आहे असं सांगितलेलं आहे आणि हा मध्य प्रदेशमध्ये सुद्धा पुढे अजून सरकलेला असं सरकला आहे मान्सून असं हवामान विभागाने सांगितलं आहे. बाकी आपल्या अंदाजानुसार अजूनही उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव जे काही भाग असेल बुलढाण्याच्या उत्तरेतील भागांमध्ये मान्सून दाखल झालेला नाही, मात्र उद्यापर्यंत या ठिकाणी मान्सून दाखल होईल अशी शक्यता आहे. बाकी सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर चक्राकार वारे अजूनही विदर्भाच्या आसपासच आहेत आणि शिअर झोन जो आहे तो अशा प्रकारे राज्यात बऱ्याच मोठ्या क्षेत्रावरती त्याचा प्रभाव दिसू लागलेला आहे. आणि या शिअर झोनमुळे जे काय अरबी समुद्रात खूप मोठे पावसाचे ढग आहेत ते काय कोकण किनारपट्टी किंवा इकडे किनारपट्टीच्या भागांकडे अजूनही सरकत नाहीत. पण येत्या दोन ते तीन दिवसात जो काही वातावरण थोडं बदल होईल, चक्राकार वारे इकडे उत्तरेकडे निघून जातील आणि जे काही वारे आहेत समुद्रातून ते वेगाने वाहतील आणि त्यामुळे किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. बाकी सध्या जर आपण पाहिलं की साधारणतः सव्वा सहाची सॅटेलाईट इमेज आहे आणि यामध्ये दिसतंय की आज अकोल्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. आता अमरावतीच्याही बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस सक्रिय झाला आहे. वाशिम असेल, नांदेडचे थोडेसे भाग आहेत, परभणीचे भाग आहेत, धाराशिवच्या काही भागांमध्ये पाऊस सक्रिय आहे. त्यानंतर पुण्यातील बऱ्याच भागांमध्ये, नगर नाशिकच्या काही भागांमध्ये, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याच्या भागांमध्ये, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग सक्रिय आहेत. तसेच इकडे रायगड, रत्नागिरीच्या खाली इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात पाऊस देतील अशा प्रकारचे ढग पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम तालुकानिहाय पाहूयात कोणत्या तालुक्यामध्ये पावसाची शक्यता आज रात्रीचे काही सध्याचे ढग आहेत त्यावरून दिसते. तर त्र्यंबकेश्वरच्या आसपास, त्यानंतर मोखाडा, तळासरी, पालघर, विक्रमगड, वाडा, शहापूर, मुरबाड, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासचे भाग जे आहेत या ठिकाणी आज रात्री मेघगर्जनेसह जोरदार पाऊसरी होतील रात्री उशिरा ते पहाटेच्या आसपास. त्यानंतर नवी मुंबईच्या आसपासही जोरदार मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. सिंधुदुर्गमधीलही किंवा गोव्यामधीलही बऱ्याच भागांमध्ये रात्री उशिरा ते पहाटेच्या भागांमध्ये पहाटेच्या वेळामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सावंतवाडी, बांदा, त्यानंतर त्याच्या आसपासचे जे काही भाग आहेत, दोडामार्ग या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. तर रत्नागिरीमध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. पुण्याचं जर पाहिलं तर पुणे शहरात दुपारीच पा मगाशीच पाऊस झालेला आहे आणि आत्ता मावळ, मुळशीच्या आसपास, खेड, शिरूरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. बारामती, दौंड प च्या त्याच्या आसपाससुद्धा पा हलक्या पावसाचे ढग पहा किंवा इंदापूरपर्यंत हलक्या पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. सांगलीचं पाहिलं तर कवठे महांकाळच्या दक्षिण भागात थोडासा पावसाचा ढग दिसतोय. त्यानंतर धाराशिवमध्ये जर पाहिलं तर दक्षिणेकडील भागात तुळजापूर, त्यानंतर उमरग्याच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. नांदेडच्या दक्षिण भागात मुखे मुखेड देगलूरच्या आसपास आणि त्याला लागून असलेला जो काही लातूरचा भाग या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर किनवटच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. परभणीमध्ये जर पाहिलं तर सोनपेठ, गंगा गंगाखेड, पालम या ठिकाणी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. छत्रपती संभाजीनगर जर पाहिलं तर क कन्नड, सोयगाव, सिल्लोड, फुलंब्रीच्या भागांमध्ये किंवा वैजापूरच्या भागांमध्ये रात्री पाऊस होईल. नगरचं पाहिलं तर कोपरगाव, राहाताच्या आसपास पावसाची शक्यता आहे. तसेच नेवासाच्या आसपासही थोड्याफार पावसाची शक्यता आहे आणि इकडे पारनेरच्याही भागांमध्ये पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. तसेच वाशिममध्ये जर पाहिलं तर वाशिममधील बऱ्याच भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. बऱ्यापैकी सर्वच तालुक्यांमध्ये आज रात्री पाऊस होईल. अकोल्यामध्ये जर पाहिलं तर अकोल्यातील बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. अमरावती जर पाहिलं तर अमरावतीमध्ये नांदूर नांदगाव खांडेश्वरच्या आसपास असून अमरावती शहरापर्यंत, दर्यापूरपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल. वर मोर्शीच्या आसपासही पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. आणि मात्र तिथून पुढे पूर्व विदर्भामध्ये मात्र क्वचितच पावसाचे ढग दिसत आहेत, जे की नागपूर, भंडारा, गोंदियाच्या थोड्याशा भागांसाठी पाऊस येतील. आणि या व्यतिरिक्तही रात्री उशिरा ते पहाटे नवीन ढग निर्मिती होऊन साधारणतः नाशिकचे बऱ्यापैकी भाग, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याचे भाग असतील, जालन्याचे उत्तर भाग, त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागांमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटे मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस तरी पाहायला मिळण्याची शक्यता ही आहेच. आणि यानंतर जर आपण या आठवड्यातील हवामानाचा अंदाज पाहिला तर उद्या सोमवारसाठी जी काही शक्यता आहे ती अशी: मुंबई, ठाणे, पालघरकडे मुसळधार, नंदुरबार, धुळे, नाशिकच्याही काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस रायगडपर्यंत सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच साधारणतः जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणेचा घाटाकडील भाग, सातारा, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त सोलापूर, बीड, धाराशिव, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी या ठिकाणी मेघगर्जनेसह काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. सातारा, सांगलीच्याही भागांमध्ये, पुण्याच्याही राहिलेल्या काही भागांमध्ये सुद्धा या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट किंवा थोडासा पाऊस होण्याची शक्यता आहे. मोठ्या क्षेत्रावरती खूप मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी सध्या तरी नाही. तसेच पूर्व विदर्भातही नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर विखुरल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस होईल. हाही पाऊस सार्वत्रिक होण्याची शक्यता नाही. हा झाला सोमवारचा अंदाज. यानंतर मंगळवारचा जर आपण अंदाज पाहिला तर मंगळवारी साधारणतः सिंधुदुर्गच्या आसपास, गोव्याच्या आसपास, रत्नागिरीच्या आसपास मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय होईल. कोल्हापूर घाट, सातारच्या घाटामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये, नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात किंवा बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यासोबतच नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिकच्या भागांमध्ये क थोड्याफार प्रमाणात पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूरच्या आसपास विखुरलेला गडगडाट आणि पाऊस होईल पाहायला मिळेल. पश्चिम विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिमच्या आसपासही विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस मंगळवारसाठी पाहायला मिळेल. राहिलेला पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग थोड्याफार क्षेत्रावरती थोडासाच पावसाचा अंदाज पाहायला मिळतोय. मंगळवारनंतर जर आपण बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारी सुद्धा संपूर्ण कोकण किनारपट्टीला मुंबई, ठाणे, पालघरपासून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत, गोव्यापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस येईल. कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिकच्या घाटामध्ये सुद्धा मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता येईल. एखाद्या ठिकाणी याच पट्ट्यांमध्ये अतिवृष्टीसुद्धा बुधवारच्याला होऊ शकते. त्यासोबतच पावसाचा अंदाज पाहिला तर नंदुरबार, धुळे, नाशिकपासून नगर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नांदेड या ठिकाणी मेघगर्जना आणि काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता राहील. सोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये पुन्हा एकदा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, पण सार्वत्रिक नसेल, मात्र पुन्हा एकदा बुधवारपासून पावसाचा जोर पूर्व विदर्भामध्ये वाढू शकतोय. तर याच दरम्यान मध्य महाराष्ट्रातील पुणे, सांगली, साताऱ्याचे काही भाग असतील या ठिकाणी विशेष मोठा पाऊस नाही, मात्र हलक्याशा पावसाच्या सरी काही भागांसाठी आपल्याला पाहायला मिळतील. बुधवारनंतर जर आपण गुरुवारसाठीचा अंदाज पाहिला तर गुरुवारी कोकणात पाऊस कायम राहील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी. घाटाचा भाग असेल नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी अतिमुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी. कोल्हापूर, साताऱ्याच्या घाटामध्ये अतिवृष्टी होऊ शकते, तर नाशिक, पुण्याच्या घाटामध्ये मुसळधार किंवा एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस गुरुवारसाठी आपल्याला पाहायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग, त्यानंतर पश्चिम विदर्भ तसेच पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला गुरुवारी किंवा इकडे थोडाफार सो सोलापूर, धाराशिवच्या आसपाससुद्धा किंवा लातूर नांदेड ला लातूर नांदेडच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा विखुरलेला गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता गुरुवारसाठी पाहायला मिळेल. आणि सेम पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर क्वचित हलका मध्यम पाऊस आपल्याला इतर ठिकाणी पाहायला मिळेल. गुरुवारनंतर शुक्रवारचं जर पाहिलं पावसाचा जोर आहे तो मराठवाड्याचा किंवा मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये पाहायला मिळतो तो कमी होईल. उत्तर महाराष्ट्रातील उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भाच्याही काही काही भागांमध्येच शुक्रवारी पाऊस राहील. त्यानंतर मराठवाड्याचे दक्षिणेकडील भाग, दक्षिण मध्य महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपात क्वचित हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. घाटात आणि कोकणात मुसळधार पाऊस कायम राहू शकतो, काही ठिकाणी अतिवृष्टी कायम राहील आणि नाशिकच्या आसपासचा पाऊस थोडासा कमी होण्याची शक्यता शुक्रवारी दिसते. त्यानंतर शनिवार रविवारसाठी जर अंदाज पाहिला तर शनिवार आणि रविवारी दोन दिवसासाठी सुद्धा उत्तर महाराष्ट्राचे उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ मध्यम ते मुसळधार पाऊस तरी राहतील. कोकणात मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार किंवा घाटातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. शनिवारी दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रात मोठा पाऊस होणार नाही, क्वचित हलक्या मध्यम पाऊस राहतील. मात्र रविवारी थोडासा पावसाचा जोर हा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या इतर ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. हा खूप लांबचा अंदाज आहे, यामध्ये थोडाफार बदल अपेक्षित आहे. जो काही बदल होईल तो आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळवू. आणि दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.